कल्याणमध्ये 15व्या मजल्यावर भीषण आग लागली आहे. आधारवाडी परिसरामधली ही घटना समोर येते. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची शक्यता आहे. कल्याणमधली ही घटना आहे. 15व्या मजल्यावरची ही आग आहे. आज आटोक्यात आणण्याकरता घटना
आणि त्या 15व्या मजल्याला जी आग लागलेली आहे त्याच्यात त्याला रिस्पॉन्स आपण इथले जे आहेत कल्याणमधले, डोंबिवलीमध्ये, कोळशेवाडीच्या इकडच्या सगळ्या फायर ब्रिगेड इथं आलेले आहेत. पोलीस बंदोबस्त पुरेसा आहे. नागरिकांची जरी गर्दी असली तरी बचाव कार्य चालू आहे. बरेचसे लोक जे 16व्या आणि 17व्या मजल्यावरचे लोक जे आहेत ते बाहेर आले, त्यांना इमारतीच्या बाहेर काढण्यात यश मिळाले. आम्ही आता खात्री करतो अजून कोणी वरती अडकलेला आहे का आणि त्याचा रेस्क्यूचा प्लॅन चालला आहे. बाकीच्या गाड्या यातून आम्ही रेस्क्यू ऑपरेशन चालू करतो.
आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे कल्याणचे प्रतिनिधी किशोर पगारे आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून जोडले गेलेत. किशोर, एकूणच ही संपूर्ण काय घटना आहे आणि आत्ता आगीची स्थिती काय आहे?
प्रशांत, साधारण एक तासापूर्वी आग लागली होती आणि कल्याणच्या उच्चभ्रू वस्तीमध्ये वायलेनगर हा जो परिसर आहे यामध्ये वर्टेक्स नावाची ही इमारत आहे.
जी
या इमारतीला आग लागली आहे.
जी
15व्या मजल्यावर ही आग लागलेली आहे. जवळजवळ ही आग जवळजवळ 1-1.5 तासापासून लागलेली आहे. अग्निशामक दलाच्या ज्या गाड्या आहेत त्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत, पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत. एक कुटुंब अडकण्याची शक्यता वर्तवली जाते. आतापर्यंत अनेक कुटुंबांना खाली करण्यात आलेले आहे आणि सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेले आहे.
जी
मात्र अजूनही कसोशीने अग्निशामक दलाचे प्रयत्न आग विझवण्यासाठी सुरू आहे आणि बचाव कार्य जे आहे त्या प्रशासनातर्फे दखल घेण्यात येत आहे.
कोणत्या प्रकारची हानी झाल्याचं काही कळतंय का?
प्रशांत,
पोलीस या संदर्भात काही माहिती देत आहेत का?
पोलिसांनी हीच माहिती दिली आतापर्यंत की आतापर्यंत जे काही कुटुंब आहे ते आग लागल्यानंतर सगळ्या कुटुंबामध्ये जी घबराट पसरली होती, लोकांना खाली करण्यात आलेला आहे.
जी
मात्र हा जो 14वा 15वा मजला आहे त्यावर ही भीषण आग असल्यामुळे त्याच्या आगीचे लोळ जे आहे ते मोठ्या प्रमाणात आहे. अग्निशामक दलाचे जवान जे आहेत ते त्यांच्या प्रयत्न करतात. एक कुटुंब अडकण्याची शक्यता इथं वर्तवली जात आहे.
जी
त्या दृष्टिकोनातून अग्निशामक दल आणि पोलीस यंत्रणा ही मदत करण्याचा, बचाव कार्य करण्याचा प्रयत्न करीत आहेत.
नक्कीच.
प्रशांत.
धन्यवाद किशोर, आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.